नमस्कार, मी वैष्णवी जाधव आणि आपण पाहत आहात Sangli News. पाहुयात आजच्या विशेष घडामोडी. तृणमूल काँग्रेसच्या गुंडांना जशास तसे उत्तर देऊ, भाजप सांगली शहर जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष पैलवान धीरज सूर्यवंशी यांचे वक्तव्य. भाजप युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार तेजस्वी सूर्या यांच्या पश्चिम बंगाल येथील पदयात्रेवर गुरुवार दिनांक 8 ऑक्टोबर 2020 रोजी तृणमूल काँग्रेसच्या गुंडांनी जो हल्ला केला त्याच्या निषेधार्थ भाजप युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष विक्रांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सांगली शहर जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष पैलवान धीरज सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात सांगली शहरातील स्टेशन चौक येथे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी सरकार व तृणमूल काँग्रेसच्या विरोधात घोषणाबाजी देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना धीरज सूर्यवंशी म्हणाले की, इथून पुढे युवा मोर्चाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवरती असे हल्ले केल्यास त्याला भाजप युवा मोर्चातर्फे जशास तसे उत्तर दिले जाईल. यावेळी उपाध्यक्ष निरंजन आवटी, सरचिटणीस अजिंक्य पाटील, दिगंबर जाधव, प्रथमेश वैद्य, नगरसेविका उर्मिलाताई बेलवलकर, नगरसेवक संजय यमकर, सुजित राऊत, रघुनाथ सरगर, इम्रान शेख, उमेश हारगे, सागर वनखंडे, सलीम पन्हाळकर, अजिंक्य हंबर, चेतन माडगुळकर, स्वप्नील मगदूम, अमित देसाई, संग्राम शिंदे, मकरंद मामुलकर, अक्षय पाटील, पृथ्वीराज पाटील, अमित कर्दे यांच्यासह युवा मोर्चाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या यांची काल पश्चिम बंगालमध्ये रॅली दरम्यान रॅली चालू होती, त्यावेळी त्यांच्या रॅलीवर TMCच्या गुंडांनी भ्याड हल्ला केला. हल्ल्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे कार्यकर्ते जखमी झालेले आहेत आणि असं गुंडगिरी करून किंवा दबावशाही दडपणशाही करून आमचा भारतीय युवा मोर्चा दबणारा युवा मोर्चा नाही. तेजस्वी सूर्यासारखं आम्हाला एक सूर्यासारखं तळपणारं एक आम्हाला नेतृत्व मिळालेलं आहे आणि तेजस्वी सूर्या काय घाबरून जाणारे नाहीत. आणि आम्ही बंगालच्या सरकारला आवाहन करतोय की भारतीय जनता पार्टीच्या असं जर हल्ले करत राहिले तर आम्ही सुद्धा महाराष्ट्रातून सांगलीतून युवकांची फळी तयार करून बंगालमध्ये आम्ही सुद्धा घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो.
रोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Sangli News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कॉर्नरवरती असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा Sangli News.